श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जर प्रत्येकाने स्वामींचे नामस्मरण केले तर त्याचे अनेक फायदे आहेत. नामस्मरण केल्याने काय होते तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. 31 मार्च या रोजी स्वामी प्रकट दिन आहे. तर या स्वामी प्रकट दिनापर्यंत जर आपण स्वामी महाराजांचे नामस्मरण सतत केले तर यामुळे स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर होईल. स्वामी समर्थ यांचे नामस्मरण केल्याने काय होते ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ ऐसा क्षणाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा, अहोरात्र तेने सर्वार्थ पापिजे, ही श्री स्वामी चरित्र सारामृतातील अत्यंत महत्त्वपूर्ण ओवी आहे. श्री स्वामी समर्थ हा 6 अक्षरी मंत्र अगदी मनापासून प्रेमाने सतत दिवस रात्र जप केल्यामुळे अशा व्यक्तीला सर्व काही प्राप्त होतं. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता, याचा अर्थ काय तर असा आहे, स्वामी नामाचा जप केल्याने चारी पुरुषार्थ म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष यांची प्राप्ती होते आणि जन्म मृत्यूची पुनरावृत्ती परत होत नाही. जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून माणसाची सुटका होते. कोणालाही जन्ममृत्यूच्या फेऱ्यामध्ये अडकून राहायचं नसेल तर सर्वांनीच मोक्षप्राप्तीसाठी सतत नामस्मरण करणे खूप गरजेचे आहे. स्वामी आणि बाळाप्पा यांच्यामध्ये एकदा संवाद असा होतो की स्वामी म्हणतात, बाळ्या अरे आमचे भक्त असले तरी मनुष्याला स्वकर्माने प्राप्त झालेले प्रारब्ध त्यांना भोगावेच लागते. बाळाप्पा महाराज यावर विचारतात की यावर उपाय काय महाराज? स्वामी म्हणतात की पापाचे एकदा विपरीत प्रारब्धामध्ये बदल झाल्यावर त्या प्रारब्धाला भोगल्याशिवाय पर्याय नाही. सद्गुरू त्या भोगाला मागे पुढे करू शकतात, पण प्रारब्ध हे भोगावेच लागते. अरे म्हणूनच आम्ही नामस्मरणाला एवढे महत्त्व देतो. स्वामींनी स्वतः नामस्मरण करावे असा उपदेश दिलेला आहे. म्हणून आपल्या गुरूंच्या आज्ञेनुसार आपण नाम जप नामस्मरण करत राहिले पाहिजे. स्वामी स्वतःसुद्धा भगवान शंकराचे सतत ध्यान नामस्मरण करत असतात.
नामस्मरण ही सगळ्यात साधी आणि सोपी प्रभावी उपासना आहे. नामस्मरण करताना मोठी पूजा मांडायलाच पाहिजे, माळ हवीच पाहिजे असे काही नसतं. नामस्मरण करताना तुम्ही तुमचे मन एकाग्र चित्तेने नामस्मरण करताना किती मनापासून नामस्मरण करता हे महत्त्वाचे आहे. नाहीतर नामस्मरण करताना, सेवा करताना जर आपले लक्ष दुसरीकडेच असेल तर अशा सेवेचा काही उपयोग होत नाही. नामस्मरण हे तुम्ही देवघरासमोर बसून किंवा उठता बसता, चालता बोलता, काम करताना, गाडी चालवताना करू शकता. मासिक धर्म, सुतक, बेटाळ या काळातही नामस्मरण करण्यास कोणतेही बंधन नाही. ज्या कोणालाही लिहिता वाचता येत नाही अशांनी महाराजांचे सतत नामस्मरण करत राहावे. नामस्मरण का करावे? तर स्वामींनी आपल्याला त्यांच्या चरणी स्थान द्यावे. स्वामींची कृपा आशीर्वाद सतत आपल्याबरोबर असावा, आपल्याला स्वामींची प्राप्ती व्हावी यासाठी सतत नामस्मरण करत राहावे. आता बघूया की नामस्मरण केल्याने काय होते. सतत नामजप केल्याने आपल्या भोवती स्वामींचे संरक्षक कवच निर्माण होते. आपल्या दिवसाची सुरुवात ही नामस्मरणाने करावी. याने आपला दिवस खूप उत्तम जातो, मन प्रसन्न राहते आणि उत्साही राहतो. दिवसभरातील सर्व कामे यशस्वीरित्या पार पडतात. मंत्राच्या जपाने आपले विचार सात्विक शुद्ध होतात, बुद्धी विचलित होत नाही, मनामध्ये वाईट विचार सुद्धा येत नाही. आपल्या वाईट कृत्यांचा पश्चाताप होऊ लागतो, आपली विचारशक्ती वाढते, कोणतेही काम चांगल्या पद्धतीने आपण करू शकतो, मनाची ताकद वाढते, आपले मन खंबीर बनते, आपला राग सुद्धा कमी होतो. राग आल्यास तर पटकन निवडतो. ज्यांना खूप राग येतो त्यांनी स्वामींचा श्री स्वामी समर्थ हा मंत्र, हा नामस्मरण सतत जपत राहावं. नामस्मरणाने मन शांती लाभते, स्वभाव दोष कमी होतात. नामस्मरण केल्याने आपले आरोग्य सुद्धा चांगले राहते. आरोग्याच्या सर्व तक्रारी, आजार असेल तर त्यामध्ये सुधारणा होते. जर आपण आपल्या घरामध्ये सतत नामस्मरण करत असू तर घरातील वास्तुदोष सुद्धा हळूहळू कमी होऊ लागतो. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा तयार होते. घरातील वातावरण आनंदी, उत्साही आणि प्रसन्न होते. बाहेरील बाधा किंवा कोणत्याही अघोरी वाईट प्रकारापासून जर नजरदोष असेल तर त्यापासून सुद्धा संरक्षण होते. सतत नामस्मरण केल्याने आपल्या प्रारब्धाची तीव्रता सुद्धा कमी होते. भविष्यातील संकटे दूर होतात आणि संकट आलेच तर त्यातून लवकर मार्ग मिळतो. संकटाला सामोरे जाण्याची ताकद मिळावे. श्री स्वामी चरित्र सारामृतातील बाळाप्पा महाराज यांनी सतत स्वामींच्या श्री स्वामी समर्थ मंत्राचा 1.25 लाख जप केल्याने त्यांच्या नाभीतून विषाची पुडी बाहेर पडून त्यांचे प्राण वाचले होते. त्यामुळे स्वामींच्या या नामस्मरणामुळे विषबाधा होत नाही, आकस्मिक संकटापासून संरक्षण होते. सतत नामस्मरण केल्याने धैर्य वाढते आणि त्यामुळे मनातील चिंता, ताण कमी होतो, आत्मविश्वास वाढतो, मनाची चंचलता कमी होते, मन एकाग्र होऊ लागते, मनाची शक्ती वाढते, आपला उतावळेपणा कमी होतो. मन एकाग्र झाल्याने आपली आध्यात्मिक, शैक्षणिक, वैयक्तिक प्रगती होते, आपली निर्णय क्षमता वाढते, हाती घेतलेल्या कामात योग्य मार्ग दिसून यश मिळते. एखाद्या व्यक्तीकडून होणारी फसवणूक, चोरी, लबाडी यापासून आपले संरक्षण होते. लहान मुलांनाही स्वामींच्या नामजपाची सवय लावावी. 11 किंवा 21 वेळा तरी त्यांच्याकडून नामजप करून घ्यावा. मुलांना स्वामींचे नामस्मरण ऐकवावे. याने मुलांवर चांगले संस्कार घडतात आणि त्यांची बुद्धिमत्ता सुद्धा वाढते. मुलांचे आरोग्य चांगले राहते, शिक्षणही चांगले होते. खोटेपणा, व्यसन, वाईट संगतीपासून आपली मुले लांब राहतात. एखाद्या व्यक्तीला व्यसन असल्यास नामस्मरणाची सेवा करावी, याने आपले व्यसन सुटण्यास मदत होते. ज्यांना व्यसन सोडायचे आहे त्यांनी डॉक्टरी उपचाराबरोबर नामस्मरणाची उपासना करावी. घरातील व्यक्ती हरवली असेल तर अशा वेळेला तुम्ही नामस्मरणाची संकल्पयुक्त सेवा करू शकता. स्वामीच्या मंत्राच्या जपाने तिचा शोध लागण्यास मदत होईल. घरात सतत कटकटी, वादविवाद, भांडणे होत असल्यास नित्य नाम जपाने वादविवाद संपतात आणि घरातील सदस्यांमध्ये एकी निर्माण होते. जर कर्ज झाले असेल तर नाम जप केल्यामुळे आर्थिक परिस्थिती सुधारते आणि ह्या कर्जातून बाहेर पडण्याचा मार्ग सुद्धा मिळतो. स्वामींच्या आशीर्वादाची जोड मिळाल्याने कर्जमुक्ती लवकर दूर होते आणि आपल्या आर्थिक समस्या मार्गी लागतात. घरामध्ये स्वामींचा वास राहतो, स्वामींची सतत प्रचिती येत राहते. सतत नामस्मरण केल्याने अहंकारी वृत्ती, मीपणा, खोटारडेपणा, लोभीपणा, रागी स्वभाव असे दुर्गुण कमी होतात, नियंत्रण येते, आपण नम्र होतो, आपले स्वभाव दोष कमी होतात, आपली वृत्ती परोपकारी, दुसऱ्याला मदत करण्याची, दयाळू अशी होते.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हीही 31 मार्चपर्यंत जेवढा वेळ भेटेल त्या वेळेत नामस्मरण स्वामींचे नक्की करा. तुम्हाला फरक जाणवेल आणि जर तुम्हाला प्रचिती आली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.